चुकीच्या पद्धतीने मोजणी करून आर्थिक गैरव्यवहार, आजरा भूमी अभिलेखच्या मोजणी कर्मचाऱ्याविरुद्ध आंदोलन. आजरा भूमी अभिलेख कार्यालयाच्या कारभाराची चौकशी व्हावी ही मागणी करीत येथील तहसील कार्यालयासमोर आंदोलन झाले. चुकीच्या पद्धतीने मोजणी करून आर्थिक गैरव्यवहार करणाऱ्या व वरिष्ठांचे काही न मानणाऱ्या मोजणी कर्मचारी योगेश पाटील यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आंदोलनाद्वारे करण्यात आली. भूमी अभिलेख कार्यालयाचा बोंघळ आणि मनमानी कारभाराबाबत तालुक्यामध्ये अनेक गावच्या तक्रारी असून या संदर्भात यापूर्वी कार्यालयातील एक कर्मचारी लाच घेताना जाळ्यात अडकला आहे. मात्र या कार्यालयाच्या एकाही कर्मचाऱ्याला भीती नाही. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी मोजणी करताना अन्याय होत आहे. जनतेशी उर्मट भाषा वापरली जात आहे. तुम्हाला काय करायचे ते करा असे बोलणाऱ्या कर्मचाऱ्याची चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी ग्राहक पंचायतीचे शिवाजी गुरव यांनी केली. यावेळी माजी सभापती निवृत्ती कांबळे, ग्राहक पंचायतीचे पदाधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांशी भेट घेऊन विचारपूस केली. अनेक शेतकऱ्यांनी आपापल्या तक्रारीबाबत या ठिकाणी चर्चा केली. भूमी अभिलेख कार्यालयाचा कारभार न सुधारल्यास उग्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही यावेळी निवृत्ती कांबळे यांनी दिला. Anveshan Live न्यूजसाठी आजरा तालुका प्रतिनिधी राजाराम कांबळे.